या केसमध्ये वन ट्वेंटी बी क्रिमिनल क्रॉन्स कॉन्स्पिरेसी फोर सिक्स्टी सेवन फोर जरी दोनशे एक डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडेन्स दोनशे तेरा आणि दोनशे चौदह ओप्टेनिंग गिफ्ट फॉर डिस्ट्रक्शन ऑफ एविडेंस हे कलम काल लावण्यात आलेली आहे या तीनशे चार आय चे सीचे जे कल्पेबल होमिसाईड नॉट अमाऊंटिंग टू चे केस दाखल झाला होता यामध्ये अशा समोर आलेली आहे की उन्नीस तारीखला अकरा वाजताचे सुमारास जे ब्लड सॅम्पल ज्युवेनाईल ची ससून हॉस्पिटलला कलेक्ट क करण्यात आली होती ती चुकीने दुसऱ्या ते एक क्रिमिनल कॉन्स्पिरिसीचे अंतर्गत एक दुसरा व्यक्तीचे ब्लड सॅम्पल रिप्लेस करून त्यांना फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली होती सांगण्याचे उद्देश क्लॅरिफाय करण्याचे दृष्टिकोनातून जे जुवेनाईल अक्युज्ड होता जे गाडी चालवत होता त्यांचे ब्लड सॅम्पल ससून हॉस्पिटलचे डॉक्टरनी घेतली आणि ते डस्टबिनमध्ये फेकली एका दुसरा व्यक्तीचे ब्लड सॅम्पल काढली त्याचे वर डॉक्टरनी सील केला की हे जुवेनायल आरोपीचे नाव लिहून की हे यांचे ब्लड सॅम्पल आहे आणि त्यांना फॉरेन्सिक लॅबला पाठवण्यात आली ही बाबी अनुषंगाने डॉक्टर जे हे केले ते श्री हरी हल्लोर जे सी होते जे ज्यांनी हे सगळे ब्लड सॅम्पल्स वगैरे रिप्लेस घेतले आणि रिप्लेस केले त्यांना काल ताब्यात घेण्यात आली होती आणि त्याचे विचारपूस अनुषंगाने डॉक्टर अजय टावरे हे तिथे एच हो ओ डी मेडिसिनचे आहे त्यांचे सांगण्यावरून आणि त्यांचे कट अनुषंगाने ही पूर्ण कृत्य करण्यात आलेली आहे ही बाबी आम्ही आपल्याला यापूर्वी सांगितले होते की ती शंका किंवा ड्यू डेलिजन्सचे दृष्टिकोनातून रात्री एक दुसरा हॉस्पिटल ऑनमध्ये जे आहे सरकारी हॉस्पिटल तिथे जुवेनायल आरोपीचे एक सेकंड सॅम्पल घेण्यात आली होती ही सॅम्पल घेण्याची उद्देश डी एन ए मॅचिंगसाठी की जी ससून हॉस्पिटलवरून सॅम्पल गेलेली आहे ती जुवेनाइल चीच आहे ही खात्री करण्याचे दृष्टिकोनातून पाठवण्यात आली होती आणि काल जे आम्हाला फॉरेन्सिक रिपोर्ट प्राप्त झाले त्यामध्ये ऑंधचे सॅम्पल हे जुएनाइल एक्यूजचे आहे आणि त्यांचे वडिलांचे पण सॅम्पल आम्ही घेतली होती त्यांना ससून हॉस्पिटल फॉरेन्सिक लॅबला पूर्ण क्लॅरिटीचे दृष्टिकोनातून आणि ती ऑंधची सॅम्पल हे जुएनाइल एक्यूजची आहे आणि त्याची सॅम्पल त्यांचे वडिलांसोबत मॅच झालेली आहे परंतु ससून हॉस्पिटलची जी सॅम्पल आहे ते जुवेनाईल एक्यूजची मॅच होत नाही म्हणून हे थर्ड पर्सनची सॅम्पल आहे हे स्पष्ट फॉरेन्सिक रिपोर्टवरून काल संध्याकाळी झाली होती त्याचे नंतर हे डॉक्टर्सला ताब्यात घेऊन विचारपूस करून त्यांना अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये अटक आ, कलम वाढून अटकची कारवाई करण्यात आलेली आहे आज त्यांना कोर्टात प्रोड्यूस करून पुलिस कस्टडीचे डिमांड करण्यात येईल आणि यामध्ये कोणाची सॅम्पल होती जे रिप्लेस करण्यात आलेली आहे ते एव्हिडेन्सच्या दृष्टिकोनातून आणि पूर्ण ससून हॉस्पिटलचे सी सी टी व्ही फुटेज सी सी टी व्ही डी व्ही आर्स पण आज अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये ताब्यात घेण्यात आलेली आहे त्यांचे पण पूर्ण खात्री सुरू आहे एकंदरीत या तीनशे चार जे ॲक्सिडेंट केस आहे त्यामध्ये क्रिमिनल कॉन्स्पिरसी फोर्जरी ओबटेनिंग ग्रॅटिफिकेशन टू डि फॉर डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडेन्स डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडेन्स ही सर्व कलम लावून दोन डॉक्टर्सला अटक करण्यात ससून हॉस्पिटलचे दोन डॉक्टर्सला अटक करण्यात आलेली आहे त्याच्याबद्दल आमच्याकडे भक्कम कायदेशीर टेक्निकल पुरावा आमच्याकडे उपलब्ध आहे या प्रकरणमध्ये एकूण तीन गुन्हे आत्तापर्यंत दाखील आहे फर्स्ट गुन्हा तीनशे चारचे होता ज्यामध्ये आत्ता ही कलम जी मी सांगितले वाढ करण्यात आलेली आहे सेकंड ऑफेन्स जुबेनाईल जस्टिस ॲक्ट अंतर्गत वडील आणि पब मालकांवर चालकांवर दाखल झाली होती त्यांना अटक करण्यात आली होती ती सगळे आत्ता ज्युडिशियल कस्टडीमध्ये आहे थर्ड ऑफेन्स किडनॅपिंगचे दाखिल झाला होता ज्यामध्ये जुवेनाइल एक्यूजचे आ ग्रँड फादर स सध्या पुलीस कस्टडीमध्ये आहे त्याचे वडील यांचे प्रोडक्शन वॉरंटची कारवाई करण्यात येतील या डिस्ट्रक्शन ऑफ एव्हिडेन्समध्ये हे दोन आरोपीचे व्यतिरिक्त वडील जुएनाईलचे वडील यांना पण आरोपी या सर्व क्रिमिनल कॉन्स्पिरिसी मध्ये करण्यात आलेली आहे त्याची बद्दल युद्ध पातळीवर प्रक्रिया सुरू आहे की ही जे ब्लड सॅम्पल होती रिप्लेस्ड ब्लड सॅम्पल होती ही कोणाची होती आ, याचे पूर्णपणे आयडेंटिफाय करण्याचे दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू आहे हे, हे कोणा व्यक्तीची त्यांनी घेतला किंवा काही स्टॉकमध्ये असलेले कोणाचे घेतला एक्झॅक्टली काय घटनाक्रम घडली सी सी टी व्ही फुटेजेस विचारपूस आणि टेक्निकल एव्हिडेन्सचे अनुषंगाने कारवाई युद्धपातळीवर सुरू आहे रिपोर्ट तो आला त्याच्यामध्ये त्यांनी मद्यप्राशन केल्याचा देखील उल्लेख आहे का, का पहिला प्रश्न दुसरा विशाल थेट या डॉक्टरांशी संपर्क साधला होता फर्स्ट क्वेश्चनचे ते रिपोर्टमध्ये अल्कोहोल आलेली नाही कारण जर ब्लड सॅम्पलच रिप्लेस्ड आहे तर अल्कोहोल येण्याची काही प्रश्न नाही आणि इरेलिव्हेंट फॅक्ट आहे ते सेकंड क्वेश्चन काय हो जुवेनाईल एक्यूज हो। चे वडिलांचे डॉक्टर टावरे सोबत प्रत्यक्ष संपर्क असल्याचे बाबी टेक्निकल एविडेंस अनुषंगाने समोर आलेली आहे त्यामध्ये अल्कोहल आलेली नाही ते ऑनचे रिपोर्ट आपल्याला लक्षात ठेवावा लागेल ती अंदाजन घटनाचे वीस तासाचे सुमारास घेण्यात आली होती आणि ती सॅम्पलची उद्देशच डी एन ए सॅम्पलिंगसाठी होता आता जो मी पूर्वीच सांगितलेले आहे की आमची केस तीनशे चार अ फेटल ॲक्सिडेंट रॅश अँड नेग्लिजंट ॲक्टची नाही आहे ज्यामध्ये अल्कोहोलचे कंटेंट अत्यंत महत्त्वाचे कॉम्पोनेंट असते आमची केस तीनशे चार आय पी सी कल्पेबल होमिसाईड नॉट अमाऊंटिंग टू मर्डरची आहे ज्यामध्ये आरोपी आमचे केस आहे की आरोपीची कंडक्ट अनुषंगाने ही स्पष्ट आहे की आरोपी सेन्सेसमध्ये होता त्यांना पूर्ण नॉलेज होती त्यांना पूर्ण कल्पना होती की त्यांनी अशा प्रकारचे कृत्य अनुषंगाने कोणाचे जीवितास हानी होऊ शकतो ही लाईकली नॉलेज अनुषंगाने त्यांचे हे कृत्य झालेली आहे म्हणून यामध्ये अल्कोहोल इन ब्लड हे एक हे काही महत्त्व त्याचे राहत नाही या ने ने आमी आप लेला ले लिया है, ले होते, सांगितले आहे अनुषंगाने आम्ही आपल्याला सांगितलेली पूर्वी पण आज परत आम्ही सांगण्यास सांगतो कि या प्रकरणात तपास अत्यंत युद्ध आणि प्रत्येक दिशेने चालू आहे जे कोणी या केसमध्ये सामील असतील त्यांचेवर नक्की कारवाई करण्यात येईल ही पूर्ण सर्व दिशेने कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्व्हेस्टिगेशन कोऑर्डिनेटेडरित्याने तीन गुन्हे दाखल आहे ते तीनही कोऑर्डिनेटेड कोर्डिनेटेडरित्याने इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि त्यांना आम्ही लॉजिकल कन्क्लुजनपर्यंत घेऊन जाऊ ही आम्ही सगळ्यांना आश्वासन देतो तुम्ही होता खाजगी रिपोर्ट हे उल्लेख केला असं आम्ही सांगितले नव्हते ऑन द ऑन द हॉस्पिटल वरून घेतले होते ती एक सरकारी आहे कोणताही खाजगी लॅबला पाठवायची काही हे नाही आहे आमचे फॉरेन्सिक लॅब पूर्णपणे केपेबल आहे आणि त्यांच्याकडूनच ही पूर्ण रिपोर्ट आलेली आहे पूर्ण कॉम्प्रेन्सिव्ह रीत्याने त्यांनी Uh, sir, प्रकार चे, करूं आ, सर प्रकारचे अनालिसिस करून त्यांनी रिपोर्ट दिलेली मी सांगितले ज्या प्रकारचे क्लिअर रिपोर्ट अकरा वाजताचे फिजिकल एक्झामिनेशनची होती ती त्या ते बघितल्यानंतर आणि जशा प्रकारचे काही इंटेलिजन्स इनपुट्स जे आम्हाला प्राप्त होत होते आमचे आम्ही जे बघत होते त्या अनुषंगाने अशी प्रकारची शक्यता नकारता येत नाही ही बाबी आमचे लक्षात आल्यानंतर ही गुप्पितरित्याने त्यावेळी दुसऱ्या हॉस्पिटलवरून सॅम्पल घेण्यात आली होती हे जे सॅम्पलचं जे पूर्ण पिकण आहे आणि डॉक्टरचं जे पिकण आहे त्याच्यात जे आपले दोन सस्पेंडेड पोलीस ऑफिसर्स आहेत त्यांचंही काय कनेक्शन याच्यात आपण इन्व्हेस्टिगेट करणार किंवा त्यांची संभावना आहे मी सांगितले यामध्ये पूर्णपणे कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे जे कोणी दोषी दिसतील या केसमध्ये त्यांच्यावर नक्कीच कारवाई होते आम्ही सांगितले सांगितले लेट मी जस्ट फिनिश इन हिंदी फर्स्ट एंड देन फर्स्ट देयर वाज़ समथिंग इन मराठी आई जस्ट से गिफ्ट चे स्वरूप काय आहे त्या अनुषंगाने आम्ही विचारपुस आरोपीचे करत आहे ते त्यावर नक्कीच आम्ही एक एक्झॅक्टली कंक्लूजनवर आम्ही

रोल आतापर्यंतचे तपासात दिसून आलेली नाही परंतु मी सांगितले आम्ही ससून हॉस्पिटलचे सी सी व्ही डी आर ताब्यात घेतलेली आहे त्या अनुषंगाने आमची प्रोडक्शन वॉरंट ऍप्लिकेशन करण्यात आलेली आहे आज आज प्रोडक्शन वॉरंटवर डिसिजन झाल्यानंतर त्यांना त्या किडनॅपिंग चे केस मध्ये आम्ही घेणार आहोत तत्पूर्वी आता ही बाबी समोर आल्यानंतर या केसमध्ये पण त्यांचे प्रोडक्शन वॉरंट घेण्याची कारवाई करण्यात येईल कोणता केसमध्ये प्रथम घेऊ कोणता केसमध्ये नंतर घेऊ याचे निर्णय आम्ही घेऊ कोर्टाचे आदेशाचे कोर्टाचे कोर्टाचे आदेशाचे अधीन राहून आम्ही त्याच्याबद्दल घ्यापडलेलं आहे का मी आम्ही आपल्याला आम्ही आपल्याला सांगितले की हे सर्व घटनाक्रम आपण लक्षात ठेवा काल संध्याकाळी रिपोर्ट प्राप्त झालेली आहे त्याचे नंतर या दिशेने तपास सुरू करण्यात आलेली आहे सर्व कॉम्प्रेहेित्याने आम्ही इन्व्हेस्टिगेट करत आहे आपल्याला वेळोवेळी त्याबद्दल अपडेट देण्यात या डॉक्टरांना सुनील टेंगरे यांनी फोन केलेला का त्याबद्दल काय आम्ही सांगितले आपल्याला की इन्व्हेस्टिगेशन अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे काल संध्याकाळीची सर्व घटनाक्रम आहे तपास केल्यानंतर जे कोणी दोषी आणल्यास त्याच्यावर कारवाई करण्यात येईल कमावून हरियाम खर सुन एक ब्रेक लिहिलेत गाइस आई एम टेलिंग यू तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता बट दैट्स ओके यू कैन लर्न रोज का ढक्कन देना ब्रो ये रेड वाला है सही वाला देना ब्रो ढक्कन पहले तो सही पानी पीना Manikchand Oxyrich proudly Indian